Down the river we drunk and all of our thumbs went up in the air. Singing in the wind, listen to the thunder rolling over and over. We down the river we drunk and all of our thumbs went up in the air. Singing in the wind, listen to the thunder rolling over and over. We down.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका Saurabh Laghate तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे व्हीलिंग विथ रोटल्स. तर मित्रांनो, आजपासनं एका नवीन प्रवासाला सुरुवात होते, a journey on two wheels. म्हणजेच मी तुम्हाला हे जग, आपला देश, आपलं राज्य आणि आपली सगळी गावं हे तुम्हाला माझ्या बाईकच्या विजनमधनं दाखवणार आहे. तर आज आपली पहिली राईड आहे आणि ही राईड आपली आहे माळशेज घाटला. तर ही राईड आपली आहे नोमॅडिक एक्सप्लोरर्स पुणे हे आपल्या बायकिंग ग्रुपसोबत. तर चला बघूया ही राईड कुठून सुरू होणार आहे.
सुप्रभात मित्रांनो, पहाटेचे 4 वाजलेले आहेत आणि आज आपली संडे राईड आहे माळशेज घाटला. आणि आता आपण थेट जाऊ आपल्या मीटअप पॉईंटच्या इथे, जिथे नोमॅडिक एक्सप्लोरर्स पुणे आपला रायडिंग ग्रुप एकत्र येणार आहे आणि जिथून आपल्या राईडला आज सुरुवात होणार आहे. तर चला तर मग जाऊ. आजची आपली रायडिंग पार्टनर असणार आहे this beast from Bajaj Dominar 400. So let's go. चला तर मग सुरुवात करू आजच्या राईडला. गणपती बाप्पा मोरया.
एखाद्या संडे राईडची सुरुवात ही पुण्यातून करायची आणि नळ स्टॉपला पहाटेचे पोहे आणि चहा हे मिस करायचं हे तर होऊच शकत नाही.
तुमचं असं कधी झालं आहे का की दुसऱ्या दिवशी सकाळी फिरायला जायचं आहे आणि आदल्या दिवशी झोप लागत नाही आहे? माझं हे प्रत्येक संडेला होतं. आदल्या दिवशी मला अजिबात झोप लागत नाही. डोक्यात एकच विचार असतो की संडेला पहाटे राईडला जायचं आहे.
मीटअप पॉईंटच्या इथे आपले सगळे रायडर्स एकत्र आलेले आहेत आणि थोड्याच वेळात आता राईडला सुरुवात होईल.
को लगता है कि कोई प्रॉब्लम क्रिएट हो सकती है, तो आप एक अपना जो भी साइड का पैर, मतलब जिस साइड पॉटहोल है, ब्रेकर है, उस तरफ का एक पैर निकाल करके पीछे वाले को इंडिकेट कर सकते हो और वो आपको इंडिकेट करते हुए पीछे तक आएगा. ठीक है, हर बंदे को इंडिकेट करना है, हर बाइकर को दिखना चाहिए कि आगे एक पॉटहोल है. भूलो मत याद से.
आपण जेव्हा एखाद्या बाईक राईडला जातो तेव्हा we must ensure की we are wearing all the riding gears, all the safety gears, कारण we never know की एक्स्ट्रीम कंडिशन्स कधी येतील आणि हेच रायडिंग गिअर्स आपल्याला या सगळ्या एक्स्ट्रीम कंडिशन्सपासून वाचवण्याचं काम करतात. इथून आता आपली ॲक्च्युअल राईड सुरू होते आणि या फॉर्मेशनमध्ये जो हेड असतो तो आपला लीड असतो, ज्याची बाईक सगळ्यात पुढे असते आणि बाकी सगळे बायकर्स त्याला फॉलो करतात.
जेव्हा पण तुम्ही एखाद्या नवीन लोकेशनला राईड करता तेव्हा प्लीज एन्श्युअर की तुम्ही गाडी सावकाश चालवताय, कारण कधी कधी त्या रस्त्यावरचे टर्निंग्स, त्याचे कर्विंग्स एवढे शार्प असतात की ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात आणि शिवाय गाडी पण स्किट होऊ शकते. फायनली आपण आपल्या ऑब्जेक्टिव्हकडे आलेलो आहे. Ladies and gentlemen, presenting before you the mesmerizing Malshej Ghat.
तुझको मैं रख लूं वहाँ जहाँ पे कहीं है मेरा यकीन। मैं जो तेरा ना हुआ किसी का नहीं, किसी का नहीं। ले जाए जाने कहाँ हवाएं हवाएं, ले जाए तुझे कहाँ हवाएं हवाएं, बेगानी है ये बागी हवाएं हवाएं, ले जाए मुझे कहाँ हवाएं हवाएं, ले जाए जाने कहाँ, ना मुझको खबर ना तुझको पता।
फायनली आता आपण आपल्या डेस्टिनेशनला आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे की किती सुंदर वातावरण आहे. आणि म्हणजे हा एक्सपिरियन्स मी तर म्हणतो सगळ्यांनी घ्यावा, कारण you only live once. आणि जर असा एवढा मोठा ग्रुप असेल तुमच्यासोबत तर ह्या सीझनमध्ये राईड करणं वर्थ आहे. आता 125 किलोमीटरच्या मोठ्या स्ट्रेचनंतर कडकडून भूक लागलेली आहे आणि इथे एक काका आम्हाला दिसलेले आहेत की जे काहीतरी बनवत आहेत. तर चला बघूया या अशा सीझनमध्ये आपल्याला काय खायला मिळतं आहे. हे जे इथे दृश्य तुम्हाला दिसतंय ह्याच्यामध्ये काही तुम्हाला कमी वाटतंय का? नक्कीच. जर हे असं गार वातावरण छान असं असेल तर मग ह्याच्या सोबतीला एक मॅगी तर नक्कीच हवी आणि ह्या अशा गरमागरम मॅगीशिवाय हे सगळं अपूर्ण आहे. तर मित्रांनो, आता परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे.
आठवड्याभराच्या स्ट्रेसमधनं तुम्हाला बाहेर काढण्यासाठी एखादी तरी संडे राईड हवीच आणि संडे राईडसाठी माळशेज घाटसारखं जर लोकेशन असेल तर तुमचा संडे नक्कीच वर्थ असणार आहे. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की आजपासून एका नवीन प्रवासाची सुरुवात होते. हा माझा मोटो ब्लॉगिंगचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर ह्यामध्ये जर काही चूक झाली असेल तर मोठ्या मनाने समजून घ्या. तुमचे काही सजेशन्स असेल, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत एका भन्नाट लोकेशनला. जय हिंद, जय भारत.